महाराष्ट्राच्या कोथिरी क्षेत्रातला गेली बारा वर्ष झाला महाराष्ट्र केसरीचा अधिवेशन गाजवणारा पैलवान अशी ख्याती गरीश पैलवान हात उपर करी शेवास माळा तालुक्यात कोडो आणि समोर माऊली कोकाटे हात उपर करी शेवास हरवार आकारा पुणे इंदापूर तालुका पुणे जिल्ह्याचा पैलवान सराठी गाव त्रिमोर्ती केसरी बापू कोकाटेचा कृष्णा गोकाटे पैवाचा पुतण्या आणि समोर अण्णासाहेब ठाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये भैरनाथाच्या यात्रेत फार मोठं नियोजन करतात माजी जिल्हा सदस्य अण्णासाहेब ठाणेचा फाचा शेवटची एक गोष्टी राहिली निवडत निवासपी सुराम साहेब पाटील सगळ रक्षणा निघणार महाराष्ट्राच्या जैन माणसाचं रक्षण करून निवृत्त झाला एक दबंग अधिकारी कबडलीपटू म्हणून त्यांनी आपला नाव केला माऊली कोकाटे हा हनमान करण्याचा एक जबाबदार परिवार ज्याची तब्येत त्याचा बदन ज्याचा रूप महाराष्ट्राच्या कोकली छत्राला फार आकर्षित करत आहे समोर गणेश अनुभवाला जास्त अनेक हृदय पैलवान बरोबर दोन हात करण्याची मनगाटात श्री जगेश्वरी मातेच्या उत्सवा निमित्तानं केसनंद मुकामी आपला मोठा उत्सव कुस्तीचा हो मातीच्या खाली गेला तुम्ही खाली लोक आहेत दुखापत होईल फार मोठा सीजन आहे प्रत्येक पैवाच्या या दोरीतल्या तीस पस्तीस लाखाचे आसपास आस सीजन होईल इतर चार महिन्याच्या पाच महिन्याच्या कालखंडामध्ये आणि फार मोठी जाग गोष्टीची असणारी हिंद केसरी

होत नाही पण धृतराज पाटील चला प्रकाश तुम्ही जगताप आणि अन्ना जगताप ही भावा भावाची घ्याव

सरपंच साहेबांनी सूचना दिल्या आता मशीन तापलय ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेकवट ना गणेश आणि भाऊरी असा मुकाबला परत सुरु झाला पाच ते सात मिनिटाचे सात मिनिटाचे आता विकायला लागला माझ्याकडून घेऊन घेऊन जावा

संजय भाऊ यांनी पाचशे रुपये पण दिलेले पाचशे रुपये दिलेत पण कुस्तीचा निकालच लावा म्हणतात वा एक रुपये सुद्धा गेला पाहिजे फुकट रात्रीच्या बारा वाजू द्या सबोधपाट्याचे वस्तानी बसले आम्ही दादा म्हणतात रात्रीच्या बारा वाजू द्या गणेश पैलवान कुंकुले श्री हरि तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात एक गाणाभ्यास असणारा कुस्ती कोच शिवराम व्यायामशाळा वीरेंद्र मलिक आणि राजाराम कदम अशा अनेक पंत आज पंथाच काम पाहिलं

त्याचप्रमाणे लताबा हरुळे या सर सर्व सरपंच यांच्या वतीने हो मी त्यांचं सर्वांच या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे कमिटीचे अध्यक्ष सचिन पाटील यांच्या वतीने हो आभार व्यक्त करतो पहिला ना पहिलं स्वटांना पाच हजार रुपये द्या वा वाटी वा, वा, वा। माऊली कोकाटे बैलवानला कब्जा घेतलेला पृथ्वराज पाटील झाला वेळ खूप झालेली आहे चला बैलवान पृथ्वराज प्रकाश करताना दोन हजार बावीस ची अंतिम फाईट या दोन महान झाली तीच फाईट आज ठेवलेली एक लाख पन्नास हजार रुपयाला प्रकाशजी श्यामराव जाधव सचिन संभाजी जाधव अनिल दत्तात्रय जाधव अमित शिवाजी जाधव गणेश चंद्रकांत जाधव अजित उत्तम जाधव यांच्यातर्फे एक लाख पन्नास हजार रुपये इनामाची गोष्ट आहे तर आज माझी पुत्र आज

माऊली भोपाळ्यांना कब्बिया घेतलेला पहिलो आय ना <laughs> पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी कोल्हापूर विहर पहिलो प्रकाश मत्र उप महाराष्ट्र गंगावेश श्री कुस्ती एक लाख ठेवण्यात आलेलं आहे केसनगावचे जोगेश्वरी मातेच ग्रामदैवत प्रकाश श्यामराव जाधव आमचे मार्गदर्शक यांच्या वतीने त्याचप्रमाणे माजी सरपंच दानशिर व्यक्तिमत्व सचिन संभाजी जाधव त्याचप्रमाणे युवा सेनेचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल दत्तात्रय जाधव त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे युवा नेते अमित शिवाजीराव जाधव घुटना ठेवला सोसायटीचे गणेश आणि माऊली कोकाटे संपलेल्या कोटी मध्ये घोटना नवामोठी विजय झालेला सोसायटीचे संचालक गणेश चंद्रकांत जाधव त्याचप्रमाणे कमिटीचे सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष आजी दोत्तम प्रव जाधव हे सर्व कुटुंबीय जाधव कुटुंबीय या ठिकाणी यांच्या एक लाख पन्नास हजार रुपये